शहराच्या बाहेर आहेत का? या ठिकाणी प्रभाग वीस मध्ये इतकी दुर्गंधी आहे, रस्त्याचा कुठलाही पत्ता नाही आहे, अमृतयुक्त कामं रस्ते खोदून ठेवलेले आहेत, पाण्याचा प्रश्न गंभीर आहे, त्या ठिकाणी माझ्या भगिनींना पाणी मिळत नाही. ही कुठली व्यवस्था आहे? ही कुठली सिस्टीम आहे? संपूर्ण भुसावळ शहर नगरपालिकेला टॅक्सच्या रूपाने आपलं कष्टाचा मेहनतीचा पैसा त्या ठिकाणी देते. त्या ठिकाणी लोकांना, जनतेला पाणी दिलं पाहिजे, नाही तर तीनशे दोनचा गुन्हा दाखल होतो. हा सुद्धा जी आर आम्ही नगरसेवकांना वाचलेला जी आर. माझी विनंती आहे मुख्याधिकारी महोदयांना की आम्ही वाद करणार लोकांनी, परंतु जे झालं ते गंगेत वाहूया. मागचं इलेक्शन झालं, सगळं संपलं विषय, परंतु नवीन लोकांना, जनतेला, आमच्या परिवाराच्या लोकांना त्या ठिकाणी दोन दिवसाला पाणी मिळायला पाहिजे, साफसफाई रोज व्हायला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आम्ही लोकांना आम्हाला आशीर्वाद दिलेला आहे. त्या ठिकाणी आमची विनंती आहे मुख्याधिकारी महोदय की सभागृहामध्ये विषय कसे मंजूर होतात? आम्ही तुमच्याकडे नवीन दिलं, तुमचं काम आहे पटाकन मदग्याला पाठवायचं. तिथे कोणती ओपन स्पेस त्या ठिकाणी हबोबा एकनाथराव खडसे महाराज यांचं भव्य स्मारक त्या ठिकाणी उभं करून पाहिजे. दुसरं, तिथं भव्य ठिकाणी गेटची जागा तुम्ही नियोजित करा. पहिल्या तुम्ही प्रस्ताव तयार करायला सांगा, प्रस्ताव तयार करून नगरपालिकेत घ्या. मुख्य अधिकारी नगराध्यक्ष मी बोलणार आहे, पालकमंत्र्याशी मी बोलणार आहे, एकनाथ शिंदे साहेब मी स्वतः बोलणार आहेत, तिची आपण काळजी करू नका त्या विषयाची. दुसरा विषय या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बौद्ध विहार, पंचशीलनगरचं बौद्ध विहार, आंबेडकर विहार आणि गौतमनगर विहाराचं जे नूतनीकरण पाहिलं, आपण दुमजलीकरण पाहिलं, हा पहिले जे बी नगरपालिका सभा होईल त्या सभागृहामध्ये हा प्रस्ताव तयार करून, एस्टिमेट तयार करून त्या ठिकाणी सभागृहाला आम्ही मंजूर देऊ. सभागृहात कशी मंजूर द्यायची ते ते आमचं काम आहे, ते मंजूर आम्ही तुम्हाला मिळवून देऊ. तिसरा विषय महत्त्वाचा असा आहे सर की प्रभाग क्रमांक वीस मध्ये जे बोगस कामं झालेले आहे त्याचे कुठलेही बिल आपण काढू नये. जर काढले असेल तर याच्यासाठी आपण चौकशीला समोर जावं, कारण बोगस बिल लोकांचा कष्टाचा पैसा, घामाचा पैसा आहे. त्या ठिकाणी बोगस बिल चुकीचे कामं केले आहे, त्या त्यांचं कुठलंही बिल आपण काढू नये. त्या प्रभागाचा नगरसेवक राज विजय चौधरी आहेत, त्यांना विचारल्याशिवाय तिथं कुठलंही काम करता कामा नये. तुम्ही चांगलं काम करा मुख्याधिकारी महोदय, आमचा संपूर्ण परिवार तुमच्या पाठीशी उभा राहील. तुम्ही चांगलं काम करा, युवकासाठी आम्ही तुमच्या सोबत आहे. तुम्हाला कोणाचा त्रास असेल तर आम्हाला सांगा, आम्ही बघू. एकनाथराव शिंदे हे आमचे मित्र आहे, तुम्हाला माहिती आहे, माझे बरेच मित्र आहे. या ठिकाणी तुम्हाला कुठलाही त्रास होणार, तुमची कुठलीही चौकशी लागू नाही, कोण कोणी फालतू करत असेल तर आम्ही तुमच्या बाजूने उभे आहे. फक्त आमची विनंती आहे की आमच्या प्रभाग क्रमांक वीसमध्ये आपण दिलेले कामाचा, आम्ही लोकांना दिलेल्या वचनाचा आम्ही आपण सहकार्य करावं, यासाठी आपल्याकडे विनंती करायला यासाठी आलो आहे. मनापासून आपली तब्येत खराब असताना आपण आम्हाला वेळ दिली याबद्दल आपले आभार मानतो. एकीच्यात पत्र.